पंतप्रधान वयवंदना योजना PMVVY. पंतप्रधान वयवंदना योजना PMVVY ही भारत सरकारची एक पेन्शन योजना आहे, जी 60 वर्षे किंवा त्याहून अधिक वयाच्या नागरिकांसाठी आहे. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळ LICद्वारे चालवली जाते आणि ती ज्येष्ठ नागरिकांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. MPSC परीक्षेसाठी PMVVYचे महत्त्व. MPSC Maharashtra लोकसेवा आयोग परीक्षेच्या अभ्यासक्रमात विविध सरकारी योजनांचा समावेश असतो. PMVVY हा त्यापैकी एक महत्त्वाचा विषय आहे, विशेषतः सामान्य अध्ययन जनरल स्टडीज पेपरमध्ये. या योजनेवर प्रश्न खालीलप्रमाणे विचारले जाऊ शकतात. योजनेचे उद्दिष्ट. ही योजना का सुरू करण्यात आली? तिचा मुख्य उद्देश काय आहे? प्रमुख वैशिष्ट्ये. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये. उदा. निश्चित परतावा, कालावधी, पेन्शन पर्याय कोणती आहेत? पात्रता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयाची अट आणि इतर निकष काय आहेत? अंमलबजावणी. ही योजना कोणती संस्था, उदा. LIC लागू करते? आर्थिक तरतुदी. योजनेसाठी कमाल गुंतवणूक मर्यादा किती आहे? योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये, की फीचर्स. निश्चित परतावा. ही योजना 10 वर्षांसाठी निश्चित परतावा, अश्युअर्ड रिटर्न देते. बाजारातील चढ उतारांचा यावर परिणाम होत नाही. पेन्शन कालावधी. योजनेचा कालावधी 10 वर्षांचा आहे. पात्रता. किमान वय 60 वर्षे पूर्ण झालेले नागरिक या योजनेत गुंतवणूक करू शकतात. कमाल वयाची कोणतीही मर्यादा नाही. गुंतवणूक मर्यादा. योजनेतील कमाल गुंतवणूक परचेस प्राइस 15 लाख रुपये आहे. ही मर्यादा प्रति ज्येष्ठ नागरिक आहे. पेन्शन पर्याय. तुम्ही मासिक, मंथली, त्रैमासिक, क्वार्टरली, सहामाही, हाफ इयरली किंवा वार्षिक इयरली यापैकी कोणताही पेन्शन पर्याय निवडू शकता. मृत्यू लाभ. पॉलिसीधारकाचा 10 वर्षांच्या कालावधीत मृत्यू झाल्यास गुंतवलेली रक्कम, परचेस प्राइस वारसाला नॉमिनी परत मिळते. मुदतपूर्ती लाभ. 10 वर्षांचा कालावधी पूर्ण झाल्यावर गुंतवलेली रक्कम आणि शेवटचा पेन्शन हप्ता दोन्ही परत मिळतात. कर्ज सुविधा. 3 वर्षांनंतर तुम्ही गुंतवलेल्या रकमेच्या 75% पर्यंत कर्ज घेऊ शकता. अंमलबजावणी करणारी संस्था. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळ, Life Insurance Corporation of India LICद्वारे चालवली जाते.
MPSC तयारीसाठी महत्त्वाचे मुद्दे. MPSC परीक्षेसाठी अभ्यास करताना तुम्ही या योजनेची खालील माहिती सखोलपणे अभ्यासणे महत्त्वाचे आहे.
प्रशासकीय रचना. ही योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? उदा. वित्त मंत्रालय.